अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
जयस्वाल साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी रॅली काढण्यात आली, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही आज या सर्वांच्या माध्यमातून जयस्वाल साहेब, आमचे चारही उमेदवार, आज आम्ही हरसिद्धी माता मंदिराला नारळ फोडून आज आमच्या प्रचार करण्याच्या कार्यक्रमाचा शुभारंभ केला. आज तुम्ही शुभारंभात बघितला असाल, भूतो ना भविष्य अशी आमची रॅली झाली. हीच आमची विजयाची रॅली समजा तुम्ही. अशीच रॅली आम्ही पुन्हा सोळा तारखेला काढू. हा सगळा आमचा विकासाचा विजय आहे. आम्ही जो मागे विकास केला, रुपचंद भाऊनी एकता नगरमध्ये, मग मी इकडं भगतसिंग नगर वार्डामध्ये, एक एक नंबर वार्डामध्ये आमचे मच्छिंद्र भाऊ असेल, चेतनानगरमध्ये आमचे शिवनारायण भाऊ असेल, आम्ही जो विकास केला त्या विकासावर हे लोक आले आणि विकासावर लोक आले म्हणून हे एवढा मोठा मॉब म्हणून ही एक विजय रॅली तयार झाली. विकास लोकांना आता फक्त विकास पाहिजे. लोक आता भुला थापाला बळी पडणार नाही. तुम्ही काही सांगा, कोणी दारूची बॉटल देईन, कोणी पैसे देईन, याला लोक बळी पडत नाही. आज लोक आम्ही कॉर्नर मिटिंगा केल्या, चार पाच दिवसापासून आम्ही मिटिंगा करतो, एवढ्या कॉर्नर मिटिंगा केल्या. आज लोकांना अपेक्षा आहे आमच्याकडनं का हेच लोक आमचे रस्ते, आमचं ड्रेनेज, आमचं पाणी, आमच्या लाईटची व्यवस्था, ज्या दैनंदिन गोष्टी आहेत या, आणि परत त्यांचं संरक्षण पण आम्हीच करू शकतो. आज आम्ही कोणाच्या मुलाबाळाला व्यसनी करणार नाही, हे लोकांना माहीत आहे. लोकांना माहीत आहे आम्ही चारी, हे तर आमच्या लेडीज दोघी आणि आम्ही दोघं, आम्ही तर आम्ही सुपारी पण खात नाही दोघं. त्यांना माहीत आहे हेच आमचे मुलं व्यवस्थित राहतील. लोकांना रस्ते रस्ते ते सर्व तर पाहिजेच, पण परिवार पण एकदम व्यवस्थित पाहिजे. अगर एक मुलगा कधी व्यसनी झाला तर त्याचा पूर्ण एक पिढी खराब होते. हे लोकांच्या लक्षात आलं म्हणून हा हे जनसमुदाय आमच्या पाठीमागे उभा आहे. हेच लोकांना विश्वास आहे आणि ते आता त्यांनी ठाम केलं, त्यांनी मनामध्ये गाठ बांधून घेतली का हेच लोक विकास करू शकतात आणि हेच लोक आम्हाला सुरक्षित पण ठेवू शकता. म्हणून ही आज एवढी आमची जल्लोषात रॅली झाली आणि हीच आमची विजयाची रॅली आहे. असाच आमचा ह्याच पद्धतीने विजयाची रॅली निघाल. आजच आमचा विजय आहे. आम्हाला लोकांनी हृदयात बसवलं. लोक आम्ही जिथं जिथं जातो लोकांना अपेक्षा आहे का हेच लोक आमचे कामं करणार, त्यांना विश्वास आहे का हेच कामं करणार, यांच्याकडनंच होणार. आम्ही कधी यस म्हणलो तर लोकांना समजून गेलं काम होणार, एक शंभर टक्के होणार. आम्ही जे कामं केले, मी माझ्या वार्डात दीडशे कोटीचे, यांनी साठ सत्तर कोटीचे त्यांच्या तिकडं, या कामाच्या बळावर आम्ही लोकांसमोर जाणार आणि लोक त्याच याच्यावर आम्हाला मतदान करणार. आणि आम्ही चारही उमेदवार एक पण मागं पुढे राहणार नाही, आम्ही सगळे सारख्या मतांना निवडून येणार. आमच्या पूर्ण पॅनलचा पॅनल आम्ही सभागृहामध्ये सोबत, आणि चार आता एक नाही आम्ही चार आहे. रुपचंद भाऊ दोनदा होते, आम्ही आमच्यामधून कोणी नव्हतं, पण आता तुम्ही बघा इथून पुढे रुपचंद भाऊला आमचा चौघाचा सपोर्ट आणि रुपचंद भाऊचं मार्गदर्शन आणि आमचा जो आम्हाला बी थोडा बहुत जो अनुभव आहे, आमचे सरपंच राहिलेले पाच वर्ष यांचा जो अनुभव आहे, या अनुभवाच्या अनुभवाच्या जीवावर आम्ही इतके मोठे मोठे कामं करून दाखवू. आमच्या इथला कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याची लाईन तर आम्ही आमच्या शिंदे सरकारला करून दाखवली. आमचा राहिला कचऱ्याचा प्रश्न, आता आम्ही चौघं आहे, आम्ही आमच्यासोबत अजून दुसरे चौघं जोडू, आमचे शिवसेनेचे जे येतील निवडून दुसरीकडचे, आणि आम्ही सभागृहामध्ये तो प्रश्न मांडून आमचा कचऱ्याचा प्रश्न पण शंभर टक्के आम्ही मार्ग लावण्याचा प्रयत्न करू. आम्ही रस्ते, ड्रेनेज, पाणी, लाईट हे तर आम्ही सगळं नव्वद टक्के ऐंशी टक्के लोकांना देऊन टाकलं. राहिलं वीस टक्के, वीस टक्के लोकांना माहिती आहे ते आम्हीच करणार आहे. लोकांना विश्वास आहे म्हणून लोक आम्हाला बोलवता, लोक आदर करता, आदरानं आम्हाला सांगता आमचं हे काम आहे तुम्हाला करावं लागेल. त्यांना माहिती आहे हेच लोक करू शकता.
रुपचंद भाऊंनी सांगितलं आम्ही जातीपातीचं राजकारण करत नाही. मी प्रभाग असा झाला होता तीन वार्ड असताना, नंतर चार वार्ड असताना असा झाला. मला तेच प्रभाग झाल्यानंतर मला मुस्लिम बांधवांचे फोन आले, त्यांनी मला घरी बोलवलं. घरी बोलवल्यानंतर आम्ही तीस वर्ष आलो म्हणजे आमचा रस्ता केला नाही. आम्हाला लय जणांनी आश्वासन दिलं, कोणी आलं मला एक जण आमचे बंधू इथे म्हटले होते, म्हणे गणेश भाऊ तुम्ही ना मतं मागा म्हणे, पण मला आम्हाला खोटं आश्वासन देऊ नका, आम्हाला करून दाखवा. आम्हाला आश्वासन ऐकू ऐकू आम्ही बोर झालो म्हणे. मी त्यांना तिथूनच मी भुमरे साहेबांना फोन लावला, जसवाल साहेबांना फोन लावला आणि दोन ते तीन दिवसामध्ये पत्र काढून आज रोजी तिथं ऐंशी लाखाचा रस्ता बनतोय. आज तुम्ही इथून गेल्यानंतर तो रोड बघा, त्या लोकांच्या आहे ना तर भावना जाणून घ्या, ते लोक काय म्हणता. ते लोक आज म्हणतात तिथं ते उमेदवार येऊन देणार नाही, एम आय एमचा नाही, काँग्रेसचा नाही, कोणीच नाही. तिथला एक आमचा इथं माणूस आहे भाले म्हणून, तो तिथला राहणार आहे, तो बघा तो त्याला काय म्हणता लोक. लोक म्हणतात त्यांना आम्हाला काही घेणं नाही कोणाशी, तीस वर्षापासून आमचा रोड झाला नाही, तो आज येणार जसवाल साहेबाच्या, शिरसाट साहेबाच्या, गणेश भाऊच्या माध्यमातून होतोय, शिवसेनेच्या माध्यमातून होतोय. आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला जात पात काही पाहायचं नाही. आम्ही धनुष्यबाणला मतदान करणार आणि फक्त धनुष्यबाणलाच मतदान करणार. त्यांनी एम आय एमच्या नगरसेवकला तिथून काढून दिलं, उमेदवाराला काढून दिलं, सगळ्या लोकांना कोणाला येऊ दिलं नाही, इथं यायचंच नाही मतदान मागायला असं त्यांनी सांगितलं. हे मला लोकांनी सांगितलं, त्यांनी नाही. बा इथं उमेदवार आले तर त्यांनी काढून दिलं, आम्ही मतदान करणार नाही, आमच्याकडे कोणी येऊ नका, आम्ही शब्द देऊन टाकला शिवसेनेच्या पॅनलला. पाण्याचे टाकीचे उद्घाटन आता जे उभे या लोकांनी पाच पाच वेळेस केले. मी एकदा उद्घाटन केलं तर पाण्याची टाकी रेडी आहे, तिची फक्त टेस्टिंग बाकी आहे. निवडून आल्याच्या नंतर दोन ते तीन महिन्यामध्ये मी सांगतो पाणी मिळणार आहे, पण मी सात आठ महिने सांगतो लोकांना हंड्रेड पर्सेंट पाणी मिळणार माझ्या ह्या रोडच्या, पिसदी रोडच्या त्या भागाला. खूप मोठे मोठे कामं झाले, लोक विकासावरच मतदान करणार आहे आणि विकास केला म्हणून हे जनसमुदाय एवढा आमच्या सोबत आला. हीच आमची विजयाची रॅली आहे. चारही उमेदवार निवडून येणार, एकशे एक टक्का नाही, एक हजार एक टक्का तुम्हाला सांगतो. चारही उमेदवार, आमचा एक बी उमेदवार मागे राहणार नाही. आम्ही सोबतचे चारही सभागृहात जाणार, राहिलेले प्रश्न आम्ही चारही खांद्याला खांद्या लावून सॉल्व्ह करणार. आमचा मोठा प्रश्न कचऱ्याचा आहे, आम्ही कचरा मुक्त आमचा प्रभाग करणार. आम्ही त्याच्यासाठी पेट्रोलच्या गॅलनी घेऊन का घेऊन बसणं होत नाही, आम्ही ते करणार म्हणजे करणार, एवढंच सांगायचंय.
राहिले आहात आणि एकता नगरमध्ये तब्बल तीस कोटीचे कामं झाले, तर किती कामं झाले आणि काय काय कामं झाले आणि आता कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता?
महत्वाचा मुद्दा, आज आम्ही हरसिद्धी माताचं दर्शन घेऊन आज आमच्या प्रचाराचं नारळ फोडलंय. ते नारळ आमचे लाडके आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब यांच्या हस्ते फोडलं गेलं. आम्ही पहिलं महापुरुषांना अभिवादन करून मारुतीरायाचं दर्शन घेऊन आम्ही आज प्रचाराला सुरुवात केली.
तुम्ही जो प्रश्न विचारला आम्हाला का मी दोन टर्म नगरसेवक होतो, मी दोन टर्म नगरसेवक होतो, ही विकासाच्या मुद्द्यावर होतो. जे याच्या पहिले कधी कामं झाली नाही, पाठीमागं अनेक नगरसेवक होऊन गेले, त्यांनी कधीच कामं केली नव्हती. त्याच्यामुळं आम्हाला दोन दोन टर्म नगरसेवक म्हणून लोकांनी निवडून दिलं. आता इतके कामं केले आम्ही, आता मी बी पस्तीस चाळीस कोटीचे कामं केले वार्डामध्ये. एकता नगर हा परिसर एकदम अंधारमय होता, विकासापासून वंचित होता. जेव्हा दोन हजार पासून दोन हजार साली आम्हाला निवडून दिलं गेलं, दोन हजार साली निवडून दिल्याच्या नंतर मी इतका विकास केला का एकता नगरची पुरी इडापिडा गेली. आणि इडापिडा गेल्याच्या नंतर अजून म्हणजे महत्वाचा इलिगल एरिया होता. याच्या पहिले जे लोक नगरसेवक होते ते नागरिकांना म्हणायचे, लो नागरिकांचं मतदान घ्यायचे, निवडून यायचे आणि ना नागरिक विकासाच्या संदर्भात बोलायला गेले तर त्यावेळेस ते नगरसेवक नागरिकाला म्हणायचे, मतदाराला मतदारवाल्याला म्हणायचे का बाबा हा वार्ड इलिगल आहे. मग असे अनेक वर्ष निवडून आले आणि गेले. मग मला बी वार्ड इलिगल नव्हता का? मी तर पस्तीस चाळीस कोटीचे काम केले, पाणी आणलं, ड्रेनेज दिली, लाईट दिला, रस्ता दिला, चांगल्या प्रकारच्या लोकांना सुविधा दिल्या. आज तुम्हाला मी सांगतो, आज फक्त प्रचाराचा नारळ फोडायचं होतं तर या आमच्या माता भगिनी, माझे मतदार बंधू आणि इतक्या मोठ्या संख्येने इथं आले का आजच त्यांनी आम्हाला विजय घोषित केला. असं म्हणजे दृश्य इथं दिसलं. आज खूप मोठ्या प्रमाणात रॅली निघाली. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आमच्या जोडीला आमच्या पाठीमागे आमच्या लाडके आमदार प्रदीप जयस्वाल साहेब आहे, पालकमंत्री आहे. तुम्हाला हे गॅरंटी देतो का आमदार साहेबांच्या माध्यमातून जे गणेश भाऊना जो निधी आणून भगतसिंग नगरचा विकास केला, तिकडं तर चिखल होता, तिकडं विकासच नव्हता. तर आमदार साहेबांच्या माध्यमातून गणेश भाऊना शंभर कोटी रुपये निधी आणून तिकडं रस्ते केले, ड्रेनेज दिली, वॉटर लाईन टाकली, कनेक्शन दिले. मी तुम्हाला आज आवर्जून सांगतो, हे जो दोन आमचे नवखे उमेदवार आहे हे आज आमच्या जोडीला आहे. आम्ही त्यांना आमच्या सोबत प्रचंड मताने त्यांना विजय करणार आहे, निवडून आणणार आहे. आज तुम्हाला अशी गवाही देतो. हे बघा, आमचं राजकारण काही जातीपातीचं राजकारण नाही. आमच्याकडे सर्व जाती धर्माचे लोक आहे, आम्हाला मतदान करतात आणि भरपूर मताने आम्हाला निवडून आणतात. असं दोनशे पाचशे मताने कधीच निवडून नाही आणलं बा, हजारोच्या मताने आतापर्यंत निवडून आणलेले. आणि आता तर आमच्यासोबत जयस्वाल साहेब आहे, पालकमंत्री आहे. आम्ही इतका विकास करणार आहे जे पाठीमागच्या लोकांनी कधी लो निवडून आल्यानंतर लोकांना भेटले नाही आणि भेटल्याच्या नंतर काय समस्या वार्डातल्या ह्या कधी जाणूनच घेतल्या नाही. हेच कारण आमचे मायबाप जनता, आमचे मतदार बंधू भगिनी भगिनी ह्याच मुद्द्यावर आम्हाला प्रचंड मताने निवडून देणार आहे. आणि शंभर टक्के येणाऱ्या पंधरा तारखेला भरपूर भरघोस मतदान करून आम्हाला सोळा तारखेला प्रचंड मताने निवडून आणणार आहे. एवढंच आज मी या क्षणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. पण शंभर टक्के आमचाच विजय, धनुष्यबाणाचाच विजय अशी गवाही देतो.
चार आम्ही चार उमेदवार आहे. दोन सर आहेत, एक मॅडम आहे, दोन मॅडम आहेत. आम्हाला मतदान करा. आम- तीन धनुष्यबाण आहे आणि एक छत्री.
एक छत्री.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बघा, मी अं, माझी नाण्याबाबाची मिसेस आहे. आम्ही प्रभागामध्ये पूर्ण फिरलो, बरोबर आहे.
ही रॅली होती संपली, आता येतो
आम्ही व्यापारी लोक आहे, पूर्ण फिरल्याच्यानंतर आम्हाला लक्षात आलं की एका वा आम्हाला ज्या प्रभागातून आम्हाला संधी भेटली, अनुसूचित जमाती एस टी या प्रभागातून आम्हाला संधी भेटली.
येतो निघू एक पाच
संधी भेटल्यानंतर आम्ही त्या प्रभागाचा पूर्ण विचार सर्वे केला.
पाच मिनिटं
सर्वे केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की ती जी मागची नगरसेविका होती ती त्या प्रभागामध्ये येऊन आली पण नाही. जसं ताईनं आता बोललेलं आहे चेतनानगर, त्या प्रभागामध्ये ती येऊन आली पण नाही. मी स्वतः फिरलो, आम्ही सर्व फिरलो, आम्ही आम्हाला लक्षात आलं की लोकशाही अण्णा साठ्यांचं सभागृह असो का रोड असो, पाणी असो, अशा भरपूर समस्या आहे त्या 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 वार्डामध्ये. त्या, त्या वार्डात काम केलेलं नाही आहे. आणखी माझी आत्या आहे बघा, जी भाले कंपनीची आहे, जसं मामाने सांगितलेलं आहे, तीस पस्तीस एकर जमीन आहे तिकडे आमच्या आत्यांची. पण त्या ठिकाणी मागचे जे नगरसेवक होते सर्वांनी साठलोट करून तिथे कचराचा डेपो तिथे त्यांनी टाकून दिला आपल्या हर्सुल शहरामध्ये. तर सर्वात पहिलं आम्ही सर्व न जर निवडून आल्याच्या नंतर सर्वात पहिलं आम्ही इथला जो कचरा डेपो आहे हा हलवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. त्यामुळे तुम्ही आम्हाला सर्वांना आम्हाला तुम्ही मत- मतदान करा. आम्ही सर्व सुशिक्षित चांगले विचाराचे नवविसने सर्व लोक आहे, ही एवढी तुम्हाला विनंती.
बाकी काहीच नाही भाभी, बहुत सोपा आहे.
नाही, प्रभाग सांगा. परत एक.
एक बाण, तीन बाण,
एक एक हा एक प्रभागात
चला बोला.
एक छत्री.
प्रभाग एक आणि एक नंबर येणार.
मी मीना शिवनारायण गायकवाड आणि मी प्रभाग क्रमांक एक. इत मी इत मी आज रेली रेली काढली हरसिद्धी माताजवळ नारळ फोडून. माझे गणेश भाऊ, रुपचंद भाऊ हे माझ्यासोबत सगळे आले आणि आम्ही गावावर आमच्या एरियात पण फिरलो. मला इतकं म्हणजे त्यांनी सांगितलं की माझ्या माझ्याकडं पाणी नाही आहे, आपल्याला रोड नाही आहे, आपल्याला लाईट पाहिजे, तरी तुम्ही उभे राहा, मी आम्ही सगळ्याला घेऊन चालू. म्हणून मला खूप उत्साह वाटला. मला आजपर्यंत कार्यकर्त्यामध्ये किंवा ने- याच्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता, पण माझे मिस्टर बी वीस पंचवीस वर्षापासून कार्यकर्त्यामध्ये काम करतात आणि मी पण आता हळूहळू त्यांच्यामध्ये मिक्स झाले. त्याच्यामुळे मला पण खूप आनंद होतो. म्हणजे मला असा विकास करावा असं वाटतो, म्हणजे आपल्या विर आपल्या याच्यामध्ये एरियामध्ये काय करावं म्हणून मला मी म्हणून बाहेर निघले. आमच्याकडं पाणी नाही आहे आणि रस्ते पण नाही. पाणी रस्ते आमच्या असं पाणी पाऊस आल्यानंतर रस्त्याने माझ्या खुद गल्लीमध्ये लोक पडतात. म्हणून मला असं वाटलं चेतनानगरमध्ये मला असं वाटतं मी माझ्या नागरिकांना सर्वांना ते भेटले आणि त्यांनी मला लाईटाची, पाण्याची, रस्त्याची आणि कचरा म्हणजे खूप खूप लय माझ्याकडे म्हणजे कामच झाले नाही, मग त्यांच्या खूप माझ्याकडे अडचणी आहे, ते मी एक करणारच.
मी करणार.
मला त्यांनी आम्हाला चौघांना मतदान करून मला विजय घोषित केला. मी सगळा विकास व्यवस्थित पार पाडेल ही माझी धन्य विनंती.
येस.
लाडक्या बहिणीने माझ्या सोबत राहावे आणि विकास घडवून आणून मी माझे एवढे बोलून मी धन्यवाद करते. झाल्यापासून मी तर तीन उमेदवार बघ नगरसेवक बघितले, पण त्यांनी एकानेही अं, विकास केला नाही. आमचा तसाही तसा विकास थांबलेला आहे. आणि चेतनानगर वार्डमधून एकही उमेदवार येतात, आपलं काय करायचं ते त्यांच्या त्यांच्या ना आपल्या पार्ट्या दे, काय दे, काय काय करून घेतात आणि मतदान मागतात. लोक दिले आणि मग नंतर विचारतात तुम्ही काय मतदान केलं, पैसे देऊन मतदान केलं. असे काही काही म- मला लेडीजना सांगितलं तुम्ही मतदान घेताय मग काही आपली सही वगैरे करायला गेले तर सांगता तुम्ही काय केलं, आम्ही तर पैसे पैसे देऊन घेतलं, तर त्यांना सह्या पण भेटलेलं नाही. कोणाकडे आलं रा-, राशन कार्ड कशावर म्हणजे सह्या दिलेलं नाही त्यांनी.
तुम्ही निवडून आल्यावर पूर्ण करा.
मी निवडून आल्यावर पूर्ण करणार.
यावेळी.